मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार किरण शेलार यांच्या प्रचारासाठी रंगशारदा सभागृहात सभा पार पडलेली आहे. यावेळी बोलताना मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा विश्वास यावेळी फडणवीसांनी व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर मुंबईकरांचा विश्वास उरलेला नाही अशी टीका देखील यावेळी त्यांनी केलेली आहे. तर वरळीत सहा हजार मताधिक्य हे त्यांचंच द्योतक असल्याचं फडणवीसांनी यावेळी म्हटलं होतं. तर राजकीय गणित चुकलं नसतं तर राज्यात भाजपला मोठं यश मिळालं असतं असंही devendra fadnavis म्हणालेले आहेत. मुंबईत आपले पाय रोवले गेलेत, त्यामुळे मुंबई महापालिकेवर भाजपचा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच असा फडणवीसांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. तर आमदार पनीरसेल्वम यांनी आणलेला हार घालताना फडणवीसांनी आता हार विजयानंतर घालू असं त्यांना सांगितलेलं आहे.
दोन जागा आल्या, त्यांच्या चार जागा आल्या, पण त्यांच्या चार जागा कुठून आल्या हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, आम मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आमच्या मुंबईमध्ये असलेल्या चार पिढ्या मुंबईकर असलेल्या आमच्या उत्तर भारतीयांनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यांना नेमकं कुठनं मतदान मिळालेलं आहे हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर लक्षात येईल, गेले चार महिने ज्यांचे पाय ते पकडत होते, गेले चार महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष दीड वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं. काही लोक त्या ठिकाणी डमरू वाजवतायत, काही लोक छात्या बडवतायत आनंदाने. त्या सगळ्यांना मी एक सांगून देऊ इच्छितो की फेक नरेटिव्ह एकदा चालतो, तो काही वारंवार चालत नाही. We will bounce back. In Maharashtra, महाराष्ट्रामध्ये yes, we are down but we are not out. पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने. आणि मुंबईच्या निकालाचं तर आशिषजी विश्लेषण केल्यानंतर मी आज सांगतो, विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी होऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.